ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹ ಸೂರಜ್ ಜೋಗಿ ಅವರಿಗೆ ಮಹೇಶ್ ಗಂಗೆ ಸರ್ ಅವರಿಂದ ಸನ್ಮಾನ. ಮಹೇಶ್ ಗಂಗೆ ಸರ್.
दिगंबर सर.
ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಸ್ಥಳೀಯ ಶಾಲೆಯ ಅಡಿಗೆಯವರು ಕೂಡ ಬರಬೇಕು. ಲಘು ಬೇಗನೆ ಅಡಿಗೆ ಸಿಬ್ಬಂದಿಯವರು.
गदलेगाव शाळेचे स्वयंपाकी वर्ग पाटलीनबाई आणि आमच्या शाळेचे देखील स्वयंपाकी वर्ग गिरजा आंटी या सर्वांनी इथं येऊन सन्मान स्वीकार करायचा आहे. ऐश्वर्या मॅडम यांनी येऊन यांचा सन्मान करावा असं मी विनंती करतो.
ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಶಿರಗೂರಿನ ಅತಿಥಿ ಶಿಕ್ಷಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಜಗದೇವ್ ಮೇಡಮ್ ಅವರು ಕೂಡ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
ಇಲಾಖೆಯ ವತಿ ವಲೆಯಲ್ಲಿ ಶೇನ್ ಸ್ವಾಗತ ಕರುಣ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಮಾರ ತಾಂಡೆ ಮೈ ಅಭೂತಪೂರ್ವ ಅಸ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ छे. कलिका हब्ब कम कतो शिजा परेर शैक्षणिक हब्ब छे. से शिरनु से अंग बड़े सेन ज्ञान अनु देशक भारी मान्यता हेनु. धन्यवादಗಳು. आपण सर्व मान्यवर मंडळी या छोट्याशा गावाला आलात आणि हा जो कलिका हब्बा कार्यक्रम आहे, आतापर्यंत जे गावामध्ये मिरवणूक झाली, या ठिकाणी दोन तीन वेळेस जे नृत्य झालं, आता जवळजवळ दीड वाजलेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. आमचे मान्यवर मंडळी बोलणार आहे, ते बोलल्याच्या नंतर मग आपल्याला सर्वांसाठी जेवणाचा प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सर्वजण जेवण करावं. त्यानंतर सात प्रकारच्या ऍक्टिव्हिटी आहेत, त्यामध्ये जे मुलं आणलेले आहात तुम्ही त्यांना भाग घेण्यासाठी या ठिकाणी त्यांचं जे काही नृत्य असेल, त्यांचे चटुवटिके असतील ते सर्व करावं. केल्यानंतर पुन्हा वेळ आहे तीन वाजेपर्यंत हे ऍक्टिव्हिटी करतील. तीन साडेतीन वाजता समारोप कार्यक्रम होईल. त्या समारोप कार्यक्रमामध्ये सर्वजण भाग घ्यावा, त्याच्यामध्ये बहुमान वितरित करण्यात येईल, असे कार्यक्रम आहेत. तरी तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलात. आमचे साथीदार आम्हाला उजळून क्लस्टरमध्ये ब्रह्म विष्णू महेश म्हणून ओळखतात असे सतीश जाधव सर आणि श्री सुभाष चाटले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे अल्लाउद्दीन पटेल सर तुमच्याच या गावामध्ये आठ वर्ष सेवा करून त्यांनी पुन्हा दुसरीकडे गेलेले आहेत. आमचे तालुक्याचे अध्यक्ष, मी कल्पना सुद्धा केलो नव्हतो सर तुम्ही याल म्हणून, ನೀವು ಬರ್ತೀರಂತ ಕಲ್ಪನೆನೂ ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ದೂರ ಯಾರು ಬರ್ತಾರಪ್ಪ, ಹಿಂಗ್ ನಮ್ಗೆ ಯೋಚನೆ ಇತ್ತು. ಆದ್ರೆ ಇಷ್ಟು ದೂರ ಐತೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ಬಂದಿರಿ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ನಮಸ್ಕಾರ, ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ. ನಮಃ. ಇಂದು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ವಿನೂತನವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಹೆಸರು ಎಫ್ ಎಲ್ ಎನ್ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಫ್ ಎಲ್ ಎನ್ ಅನ್ನು ಸಾಧನೆ ಮಾಡುವ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಅವರಿಗೆ ಹುರಿದುಂಬಿಸಲು, ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಲು ಈ ಕಲಿಕಾ ಹಬ್ಬ ಅಂತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕಳೆದ ಮೂರು ವರ್ಷದಿಂದ ನಡೀತಾ ಇದೆ. हा कलिका हब्ब नावाचा जो कार्यक्रम आहे कर्नाटक सरकारमध्ये संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून संपन्न होत आहे आणि या तिसऱ्या वर्षाचा लाडवंती क्लस्टरमधील कलिका हब्ब हा कार्यक्रम आपल्या या छोट्याशा गावामध्ये, छोट्याशा शाळामध्ये आज कर्नाटक राज्य, बीदर जिल्हा, बसवकल्याण तालुका आश्चर्यानं पाहत आहे. तो दिवस म्हणजे आजचा दिवस सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. का आश्चर्यानं पाहत आहे माहित आहे का? की ज्या गावामध्ये लोकवस्ती कमी आहे, ज्या गावामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, ज्या तांड्या वस्तीमध्ये आतापर्यंत कुठलाच कार्यक्रम झालेला नाही, अशा या छोट्याशा गावामध्ये हा कार्यक्रम कसा आयोजित होतो म्हणून आज कुतूहलतेनं, उत्सुकतेनं लांबून बघणारी मंडळी आहे. म्हणजे बसव कल्याण, बीदर, औराद, संपूर्ण बीदर जिल्ह्यामध्ये एकमेव तांड्यामध्ये कार्यक्रम होतो म्हणजे हे पहिलंच आहे कलिका हब्बा. म्हणून प्रप्रथमतः आज जो व्यासमंच तयार झालेला आहे, या व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावचे एस डी एम सीचे अध्यक्ष, तसेच एस डी एम सीचे सदस्यगण, या शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, अतिथी शिक्षक यांच्या परिश्रमाने हा कार्यक्रम या ठिकाणी सजलेला आहे. तरी प्रथमतः मी व्यासपीठावर विराजमान लाडवंती ग्रामपंचायतीचे पी डी ओ साहेब श्री रमेश सर, तसेच लाडवंती ग्रामपंचायतीचे प्रेसिडेंट श्री कृष्णा तरमुडे सर यांना वंदन करून, तसेच श्री संतोष अकाना सर प्रेसिडेंट कर्नाटक राज्य प्राथमिक शाळा शिक्षक संघ बसव कल्याण, अल्लाउद्दीन पटेल सर ಖಜಾಂಚಿಗಳು ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘ ಬೀದರ್, ಶ್ರೀ ಯುವರಾಜ್ ಯುವರಾಜ್ ನಾಗಡೆ ಸರ್ ಮುಖ್ಯ ಗುರುಗಳು ಮಾಣಿಪುರ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಲಾಡವಂತಿ, ಶ್ರೀ ಮದನ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಉಜಳಂಬ, ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಜಾಧವ್ ಸರ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರ ಸಂಘ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ್, ಶ್ರೀ ಸುಭಾಷ್ ಚಾಟ್ಲೆ ಸರ್ ಮಾಜಿ ಸಂಘಟನಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ್, ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಸಾಳುಂಕೆ ಸರ್ ನಿರ್ದೇಶಕರು ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ್, ಶ್ರೀ ಗೋಕುಲ್ ಪ್ರಸಾದ್ ಸರ್, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಶ್ರೀ ಉಲ್ಲಾಸ್ ಇಂದು ಕಾಂದೆ ಸರ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ್, ಶ್ರೀ ಮಾಧವ್ ಪಾಟೀಲ್ ಸರ್, ಶ್ರೀ ಇಸಾಕ್ ಅಲಿ ಸರ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ಶ್ರೀ ಶ್ರೀಮತಿ ಶ್ರೀದೇವಿ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು, ತಸೇಚ್ ಶ್ರೀ ಮಂಗೇಶ್ ಚವ್ಹಾಣ್ ಎಸ್ ಡಿ ಎಂ ಸಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಧನರಾಜ್ ರಾಠೋಡ್, ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಜಾಧವ್, ಸಂಭಾಜಿ ಜಾಮಖಂಡೆ अशा या व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवरांना वंदन करून नमस्कार करून यानंतर उजळंब ग्राम पंचायतीमधील आणि उजळण क्लस्टरमधील हायस्कूलचे सहशिक्षक श्री मारुती काळे सर, तसेच पुन्हा जुळगेवाडीतून आलेले शिक्षक श्री आतिक सर, त्यानंतर विजय कुमार सर आणि पुन्हा उजळ या लाडवंती क्लस्टरमध्ये एकूण जवळजवळ चौदा शाळा, सरकारच्या चौदा शाळा आहेत. या चौदाही शाळेमधून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, अन्य अतिथी शिक्षक, विद्यार्थी या सर्वांना माझा नमस्कार. कारण अशा मोठ्या मंचावर आपल्या सी आर सी मध्ये मी प्रथमतःच या ठिकाणी आलेला आहे, कारण मला अजून संपूर्ण परिचय झालेला नाही. आमच्या या सभेमध्ये अनेक डायरेक्टर श्री महेश गंगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या कार्यक्रमाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत व्यक्त करतो आणि समस्त ग्रामस्थांचं सुद्धा मी स्वागत व्यक्त करतो. इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचं, त्यानंतर माझा आवाज जिथपर्यंत जातो तिथपर्यंत ज्यांना ज्यांना ऐकू येते, लांब लांब असतील त्यांना, उशिरा आले असतील त्यांना, लवकर आले असतील त्यांना, तीन दिवसापासून ज्यांनी निरंतरपणे मदत केलेली आहे त्यांना, जे मदत न करता आपापल्या शाळेतच बसून राहिले, बघू कसं करतात ते तांड्याचे लोक, तांड्याचे शिक्षक म्हणून ज्यांनी लांबच राहिले त्या शिक्षकांना, कारण माझं बोलणं जरा खडामोडी असतंय. ಯಾರು ಮದತ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಪೈಲ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾ. ಯಾರ್ಯಾರಿರಲ್ಲ ಅವರು ನಮ್ಮ ಕ್ಲಸ್ಟರ್ದಾಗಿರು ಲಾಡ್ವಂತಿ ಕ್ಲಸ್ಟರ್ನಲ್ಲಿ ಹದಿನಾಲ್ಕು ಶಾಲೆಗಳವ. ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮೆಸೇಜ್ ಹಾಕಿನಿ, ಬರ್ರಿ ಅಪ್ಪ ಮದತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂತ. ಕೆಲವ್ರು ಬಂದರು, ಕೆಲವ್ರು ಬಂದಿಲ್ಲ. ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ನಾ ಮೊದಲು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮುಂದ ಒಂದ್ ವೇಳೆ ನಾನೇ ಹಿಂಗ್ ಇದ್ದಲ್ಲ, ನೀವು ಯಾರ್ಯಾರು ಅಬ್ಸೆಂಟ್ ಇದ್ದೀರಿ, ಯಾರ್ಯಾರ ಮಕ್ಕಳು ಬಂದಿಲ್ಲ, ಅವ್ರ ಊರಾಗೆ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದ. ಅದು ಮಾಡಲ್ ಹೋದ್ರೆ ಚಿಟ್ಟಿ ಹಾಕ್ತೀನಿ ಮಾತ ವಲ್ ಅಂದರ್ ಬಿ. ಹಾ ಹಾ ಎಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು? ಹಾ ಎಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತೇವೆ, ಮತ್ತೆ ಬೇರೆ ತಿಳ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ. ಹಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಒಂದ್ ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ ಆಯ್ತು. ಇದು ಚಂದ ಮಾಡಿರಿ ಈ ಊರಾಗಿಟ್ಟು. ಮತ್ತ ಯಾಕಂದ್ರ ಎಂಟು ದಿನ ಕೆಳಗಿನ ಆನ್ಲೈನ್ದಾಗ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡೆ, ನಿಮ್ಮ ಎದುರುಗಡೆ ಬಂದು ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಳಕ್ ಕೂಡ ಆಗಿಲ್ಲ ನಂಗ. ಆನ್ಲೈನ್ದಾಗೆ ನಾ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡ ಮೇಲೆ ನಮ್ಮ ದಿಗಂಬರ್ ಸರ್ ಅಶೋಕ್ ಸರ್, ನೀವು ಶಾಲೆಗೆ ಕುಂತಿರೋರು, ಅವ್ರು ಏನಂದರು, ನಾ ಮಾಡ್ತೇವೆ ಸರ್, ನಮ್ ತಾಂಡಾಗ ಇರ್ರಿ ಅಂತ ಅಂದರು. ಆಯ್ತಪ್ಪ, ನನ್ ಬಿ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷದಿಂದ ನಾನು ಒಂದು ಕನಸು ಕಂಡಿದ್ದೆ, ನಾವೊಂದು ತಾಂಡದಾಗ ಡ್ಯೂಟಿರ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಥವಾ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ಬೇಕಂತ. ಅದರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷದಾಗ ಎಲ್ಲಿ ಹಿಂಗ ಸಮಯ ಸಿಕ್ಕಿದ್ದಿಲ್ಲ, ಅದು ಇವತ್ತು ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅದ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೆ ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಹೊಸಾಗಿ ಬಂದೀವಿ ಸರ. ಲಾಡವಂತಿ ಸಿ ಆರ್ ಸಿದವರಿಗೆ, ಎಲ್ಲ ಮುಖ್ಯ ಗುರುಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಅತಿಥಿ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ, ಎಲ್ಲರಿಗೆ ಎಷ್ಟೇ ನಂಗೆ ತೊಂದರೆ ಕೊಟ್ಟು ಕೊಡಬೇಡ್ರಿ ಅಪ್ಪ, ಸುಮ್ ಸುಮ್ಮನೆ ನೀವು ಇಲಾಖೆ ಕೆಲಸ ಏನೇನು ಇರ್ತಾವ ಪಟ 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 ಮಾಡ್ರಿ ನೀವು. ಆಯ್ತು, ಈಗ ನಾ ಥೋಡೆ ಬಂಜಾರ ಭಾಷೆದಾಗ ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಸರ್. ಹಾ, ನಮಸ್ಕಾರ. ಆಜೀರ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ आणि तांडेर याडी बापू विद्या इलाखेರ ವತೆ ವಲೇಲಿ ಸೇನ್ ಸ್ವಾಗತ ಕರುಮ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ तमार तांडे माई अभूतपूर्व असी कार्यक्रम छे। कलिका हब्ब कमा कतो सीजा परेर शैक्षणिक हब छे। से सिरनु से अंग बड़ेनु सेन ज्ञान अनु देशक भारी मान्यता हेनु। धन्यवादಗಳು. आपण सर्व मान्यवर मंडळी या छोट्याशा गावाला आलात आणि हा जो कलिका हब्बा कार्यक्रम आहे, आतापर्यंत जे गावामध्ये मिरवणूक झाली, या ठिकाणी दोन तीन वेळेस जे नृत्य झालं, आता जवळजवळ दीड वाजलेले आहे, जेवणाची वेळ झालेली आहे. आमचे मान्यवर मंडळी बोलणार आहे, ते बोलल्याच्या नंतर मग आपल्याला सर्वांसाठी जेवणाचा प्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सर्वजण जेवण करावं. त्यानंतर सात प्रकारच्या ॲक्टिव्हिटी आहेत, त्यामध्ये जे मुलं आणलेले आहात तुम्ही, त्यांना भाग घेण्यासाठी या ठिकाणी त्यांचं जे काही नृत्य असेल, त्यांचे चटुवटिके असतील, ते सर्व करावं. केल्यानंतर पुन्हा वेळ आहे, तीन वाजेपर्यंत हे ॲक्टिव्हिटी करतील.
तीन साडेतीन वाजता समारोप कार्यक्रम होईल. त्या समारोप कार्यक्रमामध्ये सर्वजण भाग घ्यावा, त्याच्यामध्ये बहुमान वितरित करण्यात येईल असे कार्यक्रम आहेत. तरी तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलात. आमचे साथीदार आम्हाला उजळून क्लस्टरमध्ये ब्रह्म विष्णू महेश म्हणून ओळखतात असे सतीश जाधव सर आणि श्री सुभाष चाटले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे अल्लाउद्दीन पटेल सर तुमच्याच या गावामध्ये आठ वर्ष सेवा करून त्यांनी पुन्हा दुसरीकडे गेलेले आहेत. आमचे तालुक्याचे अध्यक्ष, मी कल्पना सुद्धा केलो नव्हतो सर तुम्ही याल म्हणून. ನೀವು ಬರ್ತೀರಂತ ನಾವು ಕಲ್ಪನೆನೂ ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ದೂರ ಯಾರು ಯಾರು ಬರ್ತಾರಪ್ಪ, ಹಿಂಗ್ ನಮ್ಗೆ ಯೋಚನೆ ಇತ್ತು. ಆದ್ರೆ ಇಷ್ಟು ದೂರ ಐತೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ಬಂದಿರಿ. ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾನು ನಮಸ್ಕಾರ, ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.